नक्षत्र काँलनी Saoner येथे तान्हा पोळा साजरा. तान्हा पोळ्याला लहान मुले लाकडी बैलांना सजवून पोळा साजरा करतात. तान्हा पोळा महाराष्ट्रातील विदर्भात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नागपूरचे दुसरे श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले यांनी लहान मुलांना बैलाच्या श्रमाचे महत्त्व कळावे यासाठी तान्ह्या पोळ्याची सुरुवात केली. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता Saoner येथील नक्षत्र कॉलनीमध्ये आयोजित तान्हा पोळा कार्यक्रमाचे आयोजन नक्षत्र गणेश उत्सव मंडळाद्वारे करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष Saoner Gopal घटे, प्रमुख उपस्थिती बापू सुरे, वसंतराव गायकवाड, साहेबराव धोटे, दोमाजी गमे, भगवंता मोरे, रमेश चौधरी, पांडुरंग निंबाळकर, किशोर तामसेकर आदी मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत तान्हा पोळा साजरा करण्यात आला. असंख्य पालकांनी व बालकांनी या उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी प्रथम क्रमांक कनिष्का अग्रवाल, द्वितीय क्रमांक देवांश चोदगे, तृतीय क्रमांक दानवी काळे यांना प्रदान करण्यात आला. सर्व बालकांनी सुंदर नंदीसोबत पोळ्यात सहभाग घेतला.
आणि आमच्या मंडळाद्वारा
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat 24, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.